Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की जेव्हा नंदिनीसाठी आनंद निवासमध्ये आलेला असतो तेव्हा नंदिनी बाहेर आउटसाईडला थांबलेली असते. आता जेव्हा कवितेमधून नंदिनीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतोय, ऑलरेडी त्याने नंदिनीसाठी खूप सारे एफोर्ट घेतलेले आहेत, परंतु आता ही फायनल स्टेज आहे. यानंतर नंदिनी आणि जीवा यांच्या नात्याला एक वेगळंच वळण लागणार आहे. नंदिनीने जेव्हा जीवाच्या बड्डेनिमित्त तिच्या आयुष्यातील पहिली कविता तिने जीवासाठी केलेली होती, माझं प्रेम वेडो, ही कविता आता जीवाने पूर्ण केलेली आहे. तेव्हा जीवा तिच्या अवतीभोवती परत ती कविता म्हणून दाखवत आहे. तुझं प्रेम थोडं मला उशिराच कळलं थोडं, आता सोडूयात का आपल्या नात्यांचं कोडं, असं म्हणत जीवाने अपूर्ण कविता पूर्ण करून नंदिनीला आता एक प्रेझेंटच दिलेला आहे कवितेच्या निमित्ताने. आता नंदिनी नंदिनीचा राग मिटेल अशी जीवाला आशा आहे. जेव्हा म्हणतो बोल ना काहीतरी, तुला आवडलं नाही का? त्यावर नंदिनी म्हणते माझ्यासोबत डिनरला.